फार वैताग आला भाऊ. त्याला बोलावलं बोलावलं त्याला म्हणलं एखादी बाय पाहिजे ते त्याचं लक्ष नाही, तो घरी तिथे.
याला हा माणूस आहे काय द्या ना नाही बघ का रे भाऊ.
अरे मी तुला काम लावलं होतं.
अरे बाबा त्या का काही न- बाजारात भेटा त्या बाया का न दुकानात का बा मार्केटला? ए अं, भाऊ न- हे शंभर का दोनशे रुपये घेऊन मला ही बाई दे, असं थोडंच आहे. बाया कुठं ब- मला भेटा त्या का?
अरे मला ते कामची नाही ठेवायची ना, फक्त टायमापुरती.
अरे हा दादा टायमापुरती पण मला कोणीच देईना बा.
नाही असं कुठे पाहिजे ना, पाहिजे ना डोकं लावणं कुठेतरी.
हं. मग अं, ती एक आहे बा, ते नाही का आमच्या शेजारी राहते, आला ते नावच मा ती चंदा नाही का चंदा?
कोण काय नाव तुझं? शांदा.
हा <laughs> आली ना, चल.
अरे हा आले लक्षात. इथे अरे
अरे चंदाबाई हीच.
काय बुद्ध दिसलं काय पुढं तुम्हाला?
नाही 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 बूट नाही.
मग
तुम्हीच का चांदाबाई?
हा
हा
आमच्या दोघांची अडचण होती.
तुमच्या दोघांची अडचण, मग मी काय करू त्याला?
नाही नाही तू तर ठक्कीनं सांगितलं म्हणून तू एक नंबर आहे हलवायला.
हम्म कशाला देव का कानाखाली एखादा?
हा, नाही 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 आपण काय कसं काय शेती आमची.
हा तो काय म्हणतो हलवायला एक नंबर आहे.
हा मग मग
ओ ओ बाई ओ बाई ओ नाही आम्हाला
हा
मग
ठक्कीनं सांगितलं. बरं जाऊ दे बरं, तुम्ही आतापर्यंत किती जणांचं हलवलं?
नाही नाही पण मी काय
लाज नाही वाटत का? लाज नाही वाटत बोलायला?
नाही ठक्कीनं सांगितलं आम्हाला, ठक्कीनं सांगितलं.
म्हणतो,
आमचं काय चुक?
याचं तोंड बंद करा नाही याच्या तोंडामध्ये ना असा बांबू घालीन ना.
नाही नाही हां कसा
हा
तोंडात बांबू.
हां बांबू. ए भाऊ तू ये ना.
बरं बाई जाऊ दे मर्दी, आपल्याला मेन विषयाला जायचं.
हं. हा मी विषय
बरं जाऊ दे बाई, आमचे दोघांचे
काय
काम हलवायचं.
हलवायचं.
तिकडं काडी वडा ना, जा ना तिकडं पेटवा तिकडं
हा
ए बाई काडी जर ओढली तर लोक आमच्या नावानं बॉम्बा
तुमचं.
मग
मारतील.
म्हणजे लोक सगळ्या लोकांना वाटी द्या का तुम्ही ते?
मग सगळे लोक आमच्या भरोसे होय, आमच्या भरोसे होय.
हा
म्हणजे सगळ्या गावाला?
हा
अगं बाबा बाबा बाबा,
हम्म. हो
हा एक एवढा एवढा टिकूजी, हा याला वानत न गुणातून सोंग तमाशात,
हं.
हो हो ते
नाही नाही हो शेठ जॅक केवढा राहतो जॅक?
आणि काय लोक यांच्यावर बाळले गडे.
बरं ते तुझ्या मर बरं मी काय म्हणतो बाई, तुम्ही किती पैसे घेता हलवाय?
ते जाऊ द्या.
ए तुला काय वाटतं, तू आहे ना आता मुंडी दिवस पाय दी ना मी.
हं?
मुंडे होते मुंडे
हा इज्जत मध्ये राय माझ्याशी बरं का, मी का अशी तशी बाई नाही सांगते. हा का तू तुला काय तू घरी बायको नाही का हलवायला, तिला ने ना.
तिला नाही ना जमत, तिला बारीक पोर आहे, तिला बारीक पोर आहे.
हा
नाही तर माय बायको झाली तुझी मागं, पण तिला बारीक पोर झाल्यामुळे हां म्हणा
नाही पण त्या ठकीने सांगितलं म्हणून आम्ही इकडे आलो असं.
अरे पण हलवायचं तुम्हाला लाज नाही वाटते का हा विषय माझ्यापाशी काढायला?
म्हणजे काय?
हा
त्याचं काय पैसे देतो ना तुला, कुठं फुकट आलो मध्ये.
हा
काय काय निर्लज्ज निचकट माणसं आहे गड्या.
आणि रात्री झालो होते, दिवसा आलोय नको,
हलवू नको.
हा
दिवसा झोप रात आलो.
हा
बाबो, अरे तुम्हाला लाज वाटते बाई?
ए
नाही नाही मी काय म्हणतो वीस ए भाऊ लवकर जा, आपल्याला टाईम होईल.
हं?
तू रात्रीचे किती किती हलवायचे ते सांग.
हां
यावर राहणार
बाई कोण कोणत्या बाईने सांगितलं तुम्हाला हे असं का? म,
ठेकी ना ठेकी ना ठेकी.
पण पैसे द्यायचे
ठकी ठकी का बात तिने चपलान तोंड जोडलं तर काय तिने
हां
का बरं?
काय म- वटगार माया पाठी मागं लावून दिले?
ओ
हं? हां
हा
ठेकी म्हणजे मा नवरा मिळाला ना तरी हे नेऊन हलवलं होतं.
हां खरं?
काय
हां हां बरोबर बरोबर हां हां खरी.
ठेकीच्या नवऱ्या तो हलव.
मेला मेला आणि मी हलवलं?
हा
ये बाई, त्या ठकीच तुम्ही काही ऐकत आहे आणि तुम्ही तसंच बोलत आहे का बाया?
हां ठकी काय खोटं बोलती का?
हा ती ठकी तशी चावनाट आहे तुमच्या वाणी.
ख खोटं नाही खरे. विषय चावणारचा येतो कुठं कुठं?
हा मग ती काय म्हणती, मानावर मेला तर तिने येऊन हलवलं.
हं?
ये ना बाबूरावच्या लग्नात हलवलं बाबूरावचं.
काय?
हा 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 हो
हा मग हलवलं का नाही? हा
ए बाबा, मानावर मला घरात नाही ठेवणार.
का बरं?
मग तुम्ही काय माझ्या बाबूरावच्या लग्नात हलवलं?
हां
बाई काय म- पानसट माणसं आहे तुम्ही.
तो नवरा परवा दिवशी आम्हाला वट्टे भेटला होता.
हा
मन म्हणलं मंडळी कुठं जाते? मग तो हलवायला जाते
हं?
माझा नवरा असा बोलतोय,
म्हणला नाही.
म्हणला
हा हा
असं बोलूच शकत नाही.
आता काय सांगा.
हा ते काय असं काही रिकामे नाही काही पण
<laughs>
आणि तो वर तुझा नवरा म्हण माझी बायको गावात परमनंट हलवायच्या बाबतीत
बोलायला.
एक नंबर.
एक नंबर.
हां हो
माझा नवरा असा बोलला काही नका चाटा भिडू.
हा म्हणून आलोय तुझ्या नवरा बरं तुझ्या नवरा म्हणलो तुझी बायको मागं पाठव, तर तो म्हणा मी नाही तिचा तपास घ्या म्हणून आलोय.
बरं परवाच्या दिवशी परवाच्या हा मग ती कुठं हलवायला आणि कुठं नाही.
बाबो तुम्ही तर काही सांगायला
हां
त्याला नाईटी
लागले
आम्हाला
पाहिजे ना आम्ही नाही का
आणि तुम्ही असा असा हात नका लावू मला सांगते. हा
हं, हं.
नाईटी पाहिजे का नाही आपण हिच्या नवऱ्याला?
हा
मग तो म्हणा मा ती जर येत असेल ना माझ्या काय अडचण नाही, ती येत असेल तिला बिंदाच हलव घेऊन जा.
हां बरं का शेठ, तुम्ही नाही त्या तीनदा तीनदा हात लावत राहत्या, पण ते हलवायचं विषय घ्या आहे का नाही?
ए म- आता अ, बाबा तुमच्या मुखात दात नाही राहिला आणि तुम्ही या म, याच्या
हं? हं. हं.
मग खा त्याच्याच्यानं त्याच्याच्यानं व्हायना म्हणून आता बाईची गरज आहे.
नादी लागून काही पण बोलायला लागले का? अहो तुमचं वय काय, तुम्ही वागात या काय?
हा गरजच.
बरं का बाई, ओ बाई तुम्ही कवा वयाच्या किती दिवस वयापासून हाली ते
हा
बाई काय काय प्रश्न विचार राहिला, चपलानी तोंड जोडीन तवाला मी आता आता. हा हा
चपला त्याचं काय? मी काय म्हणतो तुम्ही झाल्यापासून किती दिवसांना हलवायला लागले?
बाबा नीट सांगा बर का याला.
हा तसं नाही तसं नाही
हा याला नीट सांगा. हा मग या बा मी ना मी किती अं, कठीण बाई याला माहित नाही अजून.
बाई, तुमच्या नवऱ्यानेच सांगितलं का माझ्या मंडळीचं ने मेन काम ते
हा काय?
तो म्हण तो म्हण
हलवायचं.
अहो मा नवऱ्याचा आणि माझा विषय आहे तो.
अरे तो नवरा म्हणे लग्नाच्या आधी म्हणून ती आली ती कोणताही बी, मग आता आमची काय चूक आहे?
हां असं आणि ठकी ना
पण हल हलवी ती हलवी ती म्हणजे थांबा मी मानावऱ्यालाच फोन करते मी.
तो म्हण म्हण ती हलवती म्हणून माझी बायको केली म्हणे मला पटली, मला हलवायला कोणाला नाही म्हणत नाही ती.
हां
नाही आता आहे ना तुम्ही ना तुम्ही ना तुम्ही आता भजे कुडायांवरती आली की
आणि कामाला हं, हं.
हां फक्त तुझ्या नवऱ्याने एवढं सांगितलं म्हणे ती माझ्या घरचं नाही आली,
तुम्हाला मला द्यावा लागतीलच. हा
हा
लोकांचं कोणचं आली ती?
बाई म्हणजे असा बोलला माझा नवरा तुम्हाला.
बरं आम्ही दोघं को मी काय म्हणतो,
हा आता काय?
येऊ द्या संध्याकाळी. नाही आता त्या त्यांना मी सांगितलं तर काय, हा मी आज उद्या का पहिली त्यांना सांग, तो संसार सांभाळ, तो पोरं सांभाळ, मी जातेच माहेरी निघून.
हं
आ अरे
हा मग असा बोलला ना माझा नवरा तुम्हाला,
हां
मी काय तो
मग मी सांगन तुम्ही काय ते शिरपत भाऊला त्यांना बोलली म्हणून. हा मग येऊ द्या तुमच्याकडं, तुम्हाला तु- तुम्ही येऊन सांगितलं मला, मी एवढं सांगत.
खरं आहे तो तो बोल. बरं तू हलवायच्या बाबतीत एकदम परमनंट आहे ना.
अहो पण काय बोला ते भाऊजी तुम्ही, तुम्हाला काही वाटायला पाहिजे.
आम्ही दोघं को नाही नाही आमच्या दोघांचं काम काय आहे?
हा काय आहे?
आमच्या दोघांचं काम काय आहे?
हा आम्ही काय काम करतोय?
तुम्ही तुम्ही आचारी आहे.
हां
आणि मग
मग आले का नाही जागेवर? मी काय होतो माय माय म्हटले बाळातीन झाली बारीक पोर, ती काय करायचं बाहेर येत नाही.
हा
मग आम्हाला येत्या सुपाऱ्या सुपाऱ्या आल्यानंतर आहे ना आम्हाला हलवाय बाई लागते फक्त
हं. काय हलवायचं
मग आता
बुंदी.
मग असं का कोकलायचे बाया
पाकातली बोली
मग तो नवरा म्हण
तुम्हाला ते ना भाऊजी ज्ञानच यायचं राहिलं पा माव माव पार तुम्हाला सांगते रक्ताचं पाणी होऊन गेलं ना डायरेक्ट.
तो ना तो तो न
का आला?
हा
बोई तो नवरा काय म्हणला माहिती आहे का, माझं घरचं नाही हालीत म्हणजे घरच्या कार्यक्रमात आहे ना तिने बागेत
हं. हं. मग अहो मग मला पाहुणे रावळ्यांचं बघावं लागत सगळं, मला माय एकटी लोड पडतो, मग
हा ती हा
मग तो खरं बोलला ना.
त्याच्यामुळं मग त्याच्यामुळं मला बाहेरची लोक टाकावं लागत ना हलवायला.
तो मग मग तो नवरा काय म्हण तो नवरा काय म्हण घरचं नाही हालीत पर बाहेर तर खूप आली ती.
<coughs> मग आता मा
मग मा काय चुकलं?
बरं नाही बरोबर आहे.
माझं गणुगात येतं, नवऱ्याचं गणुगात येतं, माझ्या नंदा बाळा येत्या आणि त्यांची लेकर बाळा येत्या,
हम्म. हम्म. हम्म.
कोणाला चहा पाणी
मग कोणाला चहा, कोणाला पाणी, कोणाला आंघोळ, कोणाचं कपडे, कोणाचं काय कोणाचं काय, हे सगळं लक्ष द्यावं लागतं.
हम्म.
बरोबर
मग
आणि मग त्याचं मग त्या
आहे,
मला हात लावायला जमत नाही ना, हातच पोचत नाही.
का हा हालवाला तो हातच पोचत नाही.
हा
हा
बरोबर.
जम मी सांगते का हातच लावायला जमत नाही मला घराला.
आणि बाहेर बाहेर म्हणजे हलवायचं सोडून दुसरा उद्योगच नाही.
बरं जाऊ दे बाई, ओ बाई जाऊ दे मग, हो
हा मग कसं आहे का येते मग काय माही भाऊ बंद गावचे लोक मग येत्या हालू लागायला.
जाऊ दे ते बाकी. मी काय म्हणतो,
बरोबर
हा
ओ मी काय म्हणतो रात्री किती येत हलवायचं बरं?
बुंदी ना,
हा
ना, मग दुसरं काय?
हा मग ते काय नाही, तुम्हाला तर माहिती आहे आपला रोज काय रोज काय तुम्हाला
<clears throat>
या बाई आमचं काम होतं हलवायचं का हो?
माहिती. हे बा दिवसा म्हणलं
हा
नाही नाही काम झालं का का तो बिना झोपून घ्यायचं.
बिंदा झोपून घ्यायचं हलवायचं झाल्यावर.
हा नाही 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 आपलं काम संपलं का,
नाही नाही
हा आपलं
आम माझं काम संपलं का का तुम्ही बिना झोपून घ्यायचं, मग हलवायचं बंद करायचं.
नाही नाही मग मग काय काम आहे हलवायचं? मग
हा तेच तर.
हा का काम झालं मग काय
हलवायचं काही कामच नाही ना.
हा मग एवढंच.
मग मग एकदा सुकलं सुकलं का पुन्हा त्याच्या का पाहायचं नाही.
हा बस.
चुकलं म्हणजे मग ते गेलं पडलं साईडला. बरं मी काय बोला मग किती पैसे घ्यायचे?
अरे दिवसाचे घेते मी सातशे, आणि
हं.
नाही दिवसाने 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 दिवसा
दिवसाने.
ऐका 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 रातचे घेते मी बाराशे.
दिवसा नाही नाही दिवसा लोक पाहते दिवसाने.
हो.
ऐका का बरं
हं.
नाही नाही लोक काय या बाहेरल्या पोरं आहे ना याच्या बुचकुली
पुरत नाही, नजर नजरात बस. हां
<coughs>
भरत्या बुचकुली
हां
बुचकुल्याबरोबर पळायच्या
रात्रीचे पोरं झोपतात ना, त्याच्यामुळे मग आम्ही रात्रीचं करतोय.
हां या बा बाबा तुम्हाला मी एक सांगू का, आता माझा दिवसाचा आहे सातशे आणि रात्रीचे माझी चारशे वाढेली.
रात्री करायला इंटरेस्ट वाटतो. हं. हं. हं.
हा बाराशे रुपये घेईन मी.
बरं यावे बाई. ए बाई ए बाराशे घे, पण आम्हाला दो दो- दोघांना पुरली बाई.
ते म-
हा दोघांचं का हं.
हा, दोघांचं काम झालं पाहिजे.
पाचशे पा पाचशे रुपये वाढतील माझीवाली, चालतील ना?
चालेल चालेल.
पैशाचा नाही विषय, दोघांचं हलवलं पाहिजे का इकडे ते- हां असं.
हां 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 कारण
नाही नाही, ते आपल्याला सांगायला लागत आहे का?
हं.
मी या कामामध्ये ना आपल्याला कोणी जोड नाही,
हा बरोबर
हं.
असं ना.
सांगून ठेवते मी.
हा
हा
मग तो नाव तो
म्हणूनच या बाईच्या नवरा सांगतच होता,
मी हा
नवरा तेच म्हणत होता का लग्नाच्या आधीपासून आली तुझी ती.
कोणी नाही हात धरीत.
हा माझीवाली कामच ते होते.
मग आमचं काय चुकलं, तुझ्या नवऱ्याचं काय चुकलं?
नाही नाही, मग आता तुम्ही असं बोला ना, पहिल्यांदा मला सांगा ना, स्फोटच केली नाही तुम्ही का म- बुंदी म्हणून, मग मा- माझी झाली ना फसगत. मला वाटलं बोलतच काय हलवायला लागली.
हा हा आम्हाला कायला हलवायचे, आम्हाला का- इकडं काय आहे?
नाही जा बाबा बोलतो काय आता ये म्हातारे, आता याचं काय आली ते, याचं
हा नाही,
अहं.
काय राहिलं?
तेच तर म्हणले मग म्हातार भाव चढलं का काय
नाही काय नाही. हं.
नाही नाही
असं ना, असं झालं ना.
नाही नाही म्हातारे नाही नवतारे नाही नाही.
बाई आम्ही सज्जन माणसं आहे.
या बा माझं काम आहे ना
आ- आम्ही ऐ परस्त्री आम्ही माते परमाना बहिणी परमाना समजतो.
हा असं.
ये नाही हा आम्हाला तू याड नाही, बायाचं याड नाही.
बाबा, माझं काम असं आहे, मी एकटं आहे ना काम असं करते का समोरचा माणूस खुशच झाला पाहिजे.
हां खुशच झाला पाहिजे, याला म्हणते काम नाही का?
हा हा बरं चला इसार द्या
घे ना. हा हा
हा हा.
आणि लागा कामाला.
हा उद्यापासून ये जाय तू बिंदास.
हा इसार देऊन ठेवा ना मग.
सर द्या ना बाबा, हे सर तुला दिलाय
मग एक दिवसाचा कळणार रोज मला आधी देऊन ठेवा.
घ्या बा, हे सर म्हणून दिलाय.
हा हा
आणि काम झालं का का तुला का पेमेंट?
चालेल चालेल.
आखा पेमेंट. हा
रातचं काम केलं का का सकाळी परत तुझ्या हातात पेमेंट.
हा नाही नाही, मला सकाळीच लगेच हातातच लागेल.
हां
हां हा सकाळी सर सकाळी
सकाळी पहाटे पहाटेच मला हातात लागेल ना, सांगून ठेवते मी, मी दम नाही काढीत मग.
अगं बाई मी काय
हा
असं आहे का?
तो माझं काम संपलं ना, माझं काम संपलं ना, तू जाऊ म्हणे तेव्हा पेमेंट लगेच तुला.
हा
लगेच.
त्याचं काय अवघड.
हां कवाय तरी द्यायचे आणि राजी यायचे
चालेल चालेल.
येऊ का मग?
राहत्या.
बरं
हा हा या या.
हं,
झालं काम आपलं.
हा शिताळ या बरं का,
चालेल झालं ना चला.
हां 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 हां.
शिताळ या शिताळ या.
हं.
आणि येता नाही ना आपल्याकडे नऊच्या पुढे यायचं, नऊच्या पुढे राहायचं.
हा रातच्या ना तुम्ही जायच्या म पुढं म्हणले तर तर तयारी, एकच्या पुढं म्हणलं तर तयारी.
हां म्हणजे कसं राहते सगळं सामसूम राहतं राहते ना.
नाही ते नका टेन्शन घेऊ, गारव्यालाच येईन मी, टेन्शन नका घेऊ.
हा निवांत काम व्हायला पाहिजे.
मस्त झालं का नाही काम?
यायला. पण.
नाही नाही, काम मस्त झालं.
दिवसापासून बसले होते, आठ दिवस झाले तशी घरात बसली होते, पण कामच भेटत नव्हतं. एक तर मला दुसरं कोणतंच काम होत नाही, उन्हातलं नाही होत काय नाही. ते बुंदी हलवायचं कसं काय ना होत आहे माझ्याकून. बरं झालं बाई, नेमके ते आचार्य आले सांगून गेले, चांगलं झालं बाई, इसारा भेटला. आता काही नाही, आता मस्त दिवा दिवाळी मस्त चंगळीमध्ये राहीन बाई आता माझीवाली. माझी लेकरं, माझा नवरा, माझ्या नवऱ्याला सुद्धा मी कपडे घेईन, कोपरा घेईन, सगळं घेईन मी, अंडरपॅन्टी सहित सगळं घेईन बाई.